नमस्कार, आपण पाहतो आहात yugbadalnewsmarathi. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेत खरीप नियोजन बैठक. शेतकऱ्यांना कृषी निविष्ठांचा सुरळीत पुरवठा व्हावा, साठेबाजारांवर कडक कारवाई करणार पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर. खरीपात शेतकऱ्यांना बियाणे, खते आदी निविष्ठांचा सुरळीत पुरवठा व्हावा, कुठेही साठेबाजी होता कामा नये. साठेबाजी निदर्शनास आल्यास शासनाकडून कडक कारवाई केली जाईल, असा इशारा राज्याचे कामगार मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी आज येथे दिला. पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेत जिल्हा खरीप नियोजनाबाबत बैठक नियोजन भवनात झाली, त्यावेळी ते बोलत होते. खासदार अनुप धोत्रे, आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, आमदार हरीश पिंपळे, आमदार अमोल मिटकरी, जिल्हाधिकारी अजित कुमार, पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी शंकर किरवे यांच्यासह विभाग प्रमुख व तालुका कृषी अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री ॲडव्होकेट आकाश फुंडकर म्हणाले की, निविष्ठा विक्री व्यवहारात पारदर्शकता असावी. प्रत्येक कृषी केंद्रात खते, बियाणे आदी उपलब्धतेचे फलक लावावेत. शेतकऱ्यांची फसवणूक होता कामा नये. लिंकेजचा आग्रह धरू नये. भरारी पथकांनी सजग राहून नियंत्रण ठेवावे. त्याचप्रमाणे जिल्ह्यातील DAP खत आदी निविष्ठांची आवश्यकता राज्यस्तरीय खरीप आढावा बैठकीत मांडून पाठपुरावा करण्याचे निर्देश त्यांनी दिले. ते पुढे म्हणाले की, जिल्ह्यात अद्यापर्यंत पीक कर्जाचे 39% वितरण झाले आहे. वितरणाचे 100% उद्दिष्ट पूर्ण करावे. एकही पात्र शेतकरी वंचित राहता कामा नये. कृषी पंपाच्या वीज जोडण्यांचे काम संथ गतीने होत असल्याने बॅकलॉग वाढत चालल्याच्या तक्रारी आहेत. या कामाला गती द्यावी. ज्या कंपन्या काम करीत नाहीत त्यांना काळ्या यादीत टाकण्याचे निर्देशही त्यांनी दिले. उमरा सर्कलमध्ये शेतकऱ्यांना फळपीक विम्यापासून वंचित ठेवल्याच्या तसेच तिथे पंचनाम्याची प्रक्रिया सदोष असल्याच्या तक्रारी आहेत. त्याची तपासणी करून जबाबदार व्यक्तींवर कडक कारवाई करावी. तसेच शेतकरी बांधवांना सद्यस्थितीत देय असलेले 15,000 रुपये द्यावेत व उर्वरित रक्कम त्यांना मिळण्यासाठी शासन स्तरावर पाठपुरावा केला जाईल. अकोट तालुक्यातील 4 सर्कलमधील शेतकऱ्यांना मदतनिधी मिळण्याबाबत पाठपुरावा केला जाईल, अशी ग्वाही त्यांनी दिली. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने विनासंमती शेतकऱ्यांचे कर्ज पुनर्गठन केल्याबाबतच्या तक्रारी आहेत. या संदर्भात संबंधितांवर जबाबदारी निश्चित होणे आवश्यक आहे. त्याचा अहवाल त्वरित सादर करावा, असे निर्देश त्यांनी दिले. घरगुती बियाणे वापराबाबत जागृती करण्याचे निर्देशही यावेळी देण्यात आले. कृषी विभागाच्या माहिती पुस्तिकेचे प्रकाशनही यावेळी पालकमंत्र्यांच्या हस्ते झाले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.